ओरिजिनल ओरिजिनल इरकल ते पण या रेटमध्ये. त्याच्यामध्ये बघा असं सगळं एकदम सुंदर सुंदर कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
कलर
हे बघा, पिंक कलर, रेड. ह्या साडीचा ब्लाऊज आहे,
आरी वर्क केलेलं आहे बघा ब्लाऊजला,
पूर्ण आरी वर्क केलेलं आहे आणि भरपूर असं प्रत्येक पीसची डिझाईन वेगळी असती. कलर पाहिजे तसे आहेत, रेड पाहिजे रेड आहे, ब्ल्यू पाहिजे.
सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
साडेतीन हजाराची आहे, फक्त एकोणीसशे नव्वद रुपये. ही ओरिजिनल कांजीवरम तीन हजाराची आहे. हे बघा, ही साडेतीन हजाराची आहे, बावीसशे नव्वद रुपये.
नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञा's व्लॉग्स या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक धमाकेदार असे ऑफर आणि एक शॉप घेऊन आलेली आहे. या शॉपचे आपण भरपूर सारे व्हिडिओ आत्तापर्यंत बघितलेले आहे. दिवाळीच्या शॉप दिवाळीचे जे व्हिडिओ आहेत त्याला पण खूप सुंदर तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. तर आता सध्या लग्न सराईसाठी भरपूर स्टॉक इथे नवीन नवीन आलेला आहे. संपूर्ण स्टॉकचं जे कलेक्शन आहे ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, व्हिडिओ भरपूर शेअर करा.
आता हे बघा, एक कांजीवरमचा पॅटर्न आहे. जी कांजीवरम पाच हजार सहा हजार अशी येते, ती आपण कमी रेंजमध्ये आणली आहे. आपलं स्वतःची मिलची आहे, नवीन साडी आहे एकदम. हे बघा, ही कांजीवरम आणि ह्याची बघा किंमत आहे तीन हजार रुपये, पण आपण सध्या ऑफरमध्ये काढलेले आहेत आपल्याकडे सतराशे नव्वद रुपये.
एकदम बुट्टी पण एकदम नाजूक बुट्टी दिली आहे बघा,
नाजूक बुटी आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन बघा, कुठे बघायला भेटत नाही.
खूपच सुंदर असे तुम्ही लग्न लग्नामध्ये अगदी उठून दिसेल या साड्या नेसल्यानंतर.
हे बघा, ही ओरिजिनल कांजीवरम तीन हजाराची आहे आणि सगळं असं कॅटलॉग पीस सहित आहे बघा, फोटो पण येणार आहे. हे बघा, फक्त सतराशे नव्वद रुपये. अख्ख्या जगात तुम्हाला एवढी स्वस्त कांजीवरम कुठेच नाही भेटणार. हे बघा, सतराशे नव्वद रुपये.
डिझाईन पण खूप छान आहे, पूर्ण पदर सुद्धा भरलेला आहे याचा बघा.
हे बघा, ही साडेतीन हजाराची आहे, बावीसशे नव्वद रुपये.
याची बुट्टी थोडी वेगळी आहे, छान आहे.
बुट्टी वेगळी आहे आणि ते तुम्ही कॉम्बिनेशन बघा, सगळं पोस्टर सहित असं. हे बघा, हे बघा वरमाई कलर, फक्त साडेतीन हजार रुपये आपल्याकडे, फक्त बावीसशे नव्वद रुपये. कलर बघा
खूपच सुंदर कॉम्बिनेशन दिलंय, कलर कॉम्बिनेशन.
आणि कापडाचा फील बघा ना ताई,
हो,
बघितलं बघितलं की प्युअर वाटतं.
एकदम वाटते, लगेच बघितल्यावर कळतच आहे ते.
हे बघा, आणि याच्यामध्ये कांजीवरम मध्ये आपण असं टेम्पल बॉर्डर पण बनवलंय. हे बघा, सगळं एकदम क्लासिक डिझाईन्स आहे नवीन. हा पीस ओपन करून बघा ना, असं बघितलं बघितलं की म्हणता हा काय साडी आहे.
एवढी एक टोचण्यामध्ये जाते आपली बाजू एवढीशी.
हा साईडचा ब्लाऊज आहे. ही साईड आपल्याला पूर्ण
वा,
एकदम सिंपल
डबल डॉट वगैरे
सुंदर.
सोबर नाही का, झगमग नाही काही नाही, लग्नात घालायला एकदम बेस्ट आहे.
हो हो हो,
साडेतीन हजार रुपये रेट आहे, पण आपल्याकडे ऑफरमध्ये मिळेल फक्त बावीसशे नव्वद रुपये. आणि कलर कॉम्बिनेशन सगळं म्हणजे एक ते बटते एक आहे बघा.
सगळं वेगळे आहेत ते.
बाहेर बघायला लागते रेषे. बघा ना.
हे बघ, परंतु प्युअर मध्ये आम्ही तर असलं मॅचिंग बघितलेलं नाही कॉम्बिनेशन.
हा, वेगळा कलर आहे, कलर खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन बघा त्याच्यावरती टेम्पल बॉर्डर.
एका फोटो आहे ना, फोटो पाछा घाले. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कचा पॅटर्न आहे. सॉफ्ट सिल्क तीन हजार रुपये रेट आहे, पण आपल्याकडे तुम्हाला ऑफरमध्ये याची किंमत सांग फक्त अठराशे पन्नास रुपये. सॉफ्ट सिल्क आहे, तीन हजार रुपयाची आहे. आणि हे ह्याच्यामध्ये असा कलर येईल बघा वेगळं वेगळं. याच्यामध्ये पण सगळं डिसेंट कलर आहे.
खूप छान आहे याच्यात पण.
हो. हा मॅचिंग बघा एकदम असं म्हणजे प्युअरमध्ये पण सध्या लवकर मिळत नाही असला मॅचिंग आहे बघा. हो,
प्युअर खडी जॉर्जेट मध्ये येत आहे साडेचार हजार रुपये.
त्याचा ब्लाऊज सुद्धा बघा असा एकदम फॅन्सी ब्लाऊज दिलेला आहे.
फॅन्सी, हा फॅन्सी ब्लाऊज आहे.
हे पण तीन हजाराची आहे, अठराशे पन्नास रुपयाला फक्त. याच्यामध्ये आपण कलर सध्या बघतोच आहे. आणि त्याच्यामध्ये असं डिझाईन व्हेरिएशन पाहिजे छोटी बुटी ते पण आहे.
ते पण आहे.
सॉफ्ट सिल्क
डिझाईन पण बघा खूप सुंदर दिलेली आहे इथे काय काय.
लाईट वेट आहेत एकदम.
हा, सॉफ्ट सिल्क
आणि साडीला असं हाताला घेऊन बघा एकदम लाईट वेट आहे, काही वजन नाही काही नाही.
एकदम चापून चोपून बसणार आहेत या साड्या, बरोबर.
हा, आणि याच्यामध्ये असं पटोला टाईपमध्ये पाहिजे पूर्ण भरलेली तर ते पण आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळेल. आणि पटोलामध्ये तर भरपूर डिझाईन आहेत आपल्याकडे, कारण सगळं आता शक्य नाही व्हिडिओमध्ये दाखवणं.
हा हा,
नंतर बघा एक नवीन पॅटर्न आली आहे आपल्याकडे, म्हणजे आपण बनवली आहे मिलमध्ये.
भारी आहे एकदम.
हम्म साडेपाच हजाराची आहे किंमत. आपला होलसेल काय आहे बघा, साडेपाच हजार आहे, बत्तीसशे नव्वदला फक्त. आणि पूर्ण एकदम ओरिजिनल पॅटर्नचं फील देतोय.
हा,
हे बघा, हे बघा,
मस्तच.
विथ ब्लाऊज पीस आहे, साडेपाच हजार किंमत आहे. आणि त्याचा फॅब्रिक आहे ना आता एकदम सॉफ्ट आहे, प्युअरचं फील देतो.
हा, सॉफ्ट आहे. हो, बघितल्यावरती लगेच कळून येत आहेत या साड्या.
हा, फक्त बत्तीसशे नव्वद रुपये. आणि ह्याच्यात आपण कलर बघू शकतो. हे बघा, हे साडेपाच हजाराची कलांजली फक्त बत्तीसशे नव्वद रुपये. सगळं न्यू कलर.
कांजीवरम सिल्क खूप छान आहे बघा हा पॅटर्न.
साडेपाच हजार रुपये रेट आहे, तो आपल्याकडे ऑफरमध्ये मिळेल तुम्हाला बत्तीसशे नव्वद रुपये, ओरिजिनल कलांजली पॅटर्न. आणि याच्यामध्ये आपल्याकडे एक तीन हजाराचा पण पॅटर्न आहे एकोणतीसशे नव्वदला, तो साडेचार हजाराचा आहे, तो पण ऑफरमध्ये आहे एकोणतीसशे नव्वद रुपये. त्यांना तर आपण कमी रेंजवाले दाखवले आहे, थोडी हेवी क्वालिटीची ओरिजिनल बँगलोर सिल्क म्हणतात त्याला. हे बघा, ही ओरिजिनल नथ पैठणी, याची किंमत असणार आहे ताई बघा साडेपाच हजार आहे, एकतीसशे पन्नास रुपये, तीन हजार एकशे पन्नास. पण याचा फॅब्रिक जो आहे ना तो एकदम भारीवाला आहे, सेल्फमध्ये. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पाहिजे, कॉन्ट्रास्ट पण मिळेल तुम्हाला. हे सेल्फमध्ये साडेपाच हजाराची एकतीसशे पन्नास रुपये. हे बघा, पाच ते सहा कलर असतात.
कलर पण आहे.
हे मिलची आहे, साडेचार हजाराची आहे, एकोणतीसशे नव्वद रुपये फक्त. सेल्फ कांजीवरम.
कांजीवरम.
मग अशी आपण दाखवली ती बावीसशे तेवीसशे कॉन्ट्रास्ट होती, ही सेल्फ आहे.
हा
याचं कापड थोडा हेवी क्वालिटीचा आहे, साडेचार हजार रुपये किंमत आहे. आपल्याकडे एकोणतीसशे नव्वदला मिळेल. त्यानंतर लग्नात बघा असं लोकांना थोडं भरलेल्या साड्या पाहिजे.
हा
आता हे साड्याची बाहेर किंमत आहे ताई साडेतीन हजार चार हजार असं लोकांना, म्हणजे हे साडी बघितलं की लगेच समजतं कितीची आहेत. पण ही साडी आपण सध्या ऑफरमध्ये ठेवलेली आहे बघा, नवीन साडी आहे. हा त्या साडीचा ब्लाऊज आहे, ब्लाऊज असणार आहे. आणि आपल्याकडे फक्त ही साडी तुम्हाला ऑफरमध्ये ठेवलेली आहे एकोणीसशे नव्वद रुपयाला.
एवढी सुंदर साडी फक्त एकोणीसशे नव्वद.
हा एकोणीसशे नव्वद, तीन साडेतीन कुठल्याही दुकानात जाऊन रेट चेक करा, आपल्याकडे फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला साडी मिळेल. त्याच्यामध्ये बघा असा रेड आणि पिंक हे दोन कलर आपण बनवतो, कारण लग्नामध्ये दोनच कलर जास्त चांगले दिसतात, म्हणून ही स्पेशल दोन कलर बनवतो, पिंक आणि रेड.
हा जास्त जास्त ते उठून पण दिसतात ते कलर.
आणि याच्यामध्ये हे आता सॅम्पलसाठी आहेत, आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला पन्नास डिझाईन मिळेल एनी टाइम.
डिझाईन पण वेगवेगळ्या डिझाईन दिलेत बघ याचे.
येस, याच्यामध्ये बुट्टी व्हेरिएशन आहे, फुल मोर असं वेगवेगळे लोटस बॉर्डर वेगवेगळे भरपूर पॅटर्न आहे याच्यात. फक्त एकोणीसशे नव्वद रुपये.
लग्नात इव्हन रिसेप्शनला पण या साड्या नेसण्यासारख्या आहेत.
खूप खूप सुंदर दिसतात.
हो ना.
हे बघा, एक आपण धमाकादार साडी आणलेली आहे, ओरिजिनल इरकल आहे. हे बघ, ओरिजिनल इरकल.
खूपच सुंदर आहे.
मार्केटला तुम्हाला पाच हजार, साडेपाच, सहा, सात असं सांगाल, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला हे इरकल मिळेल.
हा,
सहा हजारामध्ये दोन इरकल, ओरिजिनल इरकल आहे. कुठेही रेट चेक करा.
आता डिझाईन थोडी.
आणि त्याच्यामध्ये बघा असा सगळं एकदम सुंदर सुंदर कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
कलर कॉम्बिनेशन पण खूप छान केलेले आहे बघा. वाव, हा पण एक छान पीस आहे.
हे बघा, हे कलर जे आहे ना सापड भेटत नाही लवकर कुठे पण.
हा,
हे बघा मॅचिंग बघा सगळ्या साड्याचं. हे बघा, हे बघा,
सुंदर
ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चालतंय ब्लॅक मॅचिंग.
चालतं. हा, ब्लॅक
आता हा कलर बघा ना ताई कसला आहे.
ब्लॅकला पण सुंदर कॉम्बिनेशन दिले.
हे बघा, बघ साडी बघ, सहा हजाराची साडी आहे, सहा हजाराला दोन घ्या आपल्याकडे. सहा हजाराची साडी डायरेक्ट सहा हजाराला दोन.
सगळे असे एकदम पॅटर्न
हे बघा पोपटीला ब्लॅक,
तू घेता नाही सगळं दाखवले फर्स्ट.
बघितलं बघितल्यास या साड्या आवडणार.
हे बघा पिंकला रेड. सहा हजाराची साडी आहे, डायरेक्ट सहा हजाराला दोन साडी मिळेल आपल्याकडे, ओरिजिनल इरकल. आता बघा लग्नसराई चालू आहे, तर नवरीला असं थोडं भरलेलं ब्लाऊज आणि साऊथ इंडियन काही टिश्यू म्हणजे हे शालू म्हणून वापरतात आणि काही जण वरमाई साडी असं वापरतात.
आवडतं ठीक, नाही तर मग
ते पूर्ण भरलेली साडी असणार आहे.
जल्दी आइए.
आणि याचा जो ब्लाऊज आहे पूर्ण आरी वर्कचा असं भरलेला असणार आहे.
आरी वर्क
ब्लाऊज पण कसं दाखवल्याशिवाय लोकांना समजणार नाही किती भारी ब्लाऊज आहे. हे बघा ह्या साडीचा ब्लाऊज आहे,
पूर्ण आरी वर्क केलेलं आहे बघा ब्लाऊजला.
पूर्ण आरी वर्क केलेलं आहे. आणि ते साडेपाच सहा हजार अशी रेट आहे, पण आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल पस्तीसशे नव्वद रुपये.
हा
आपल्याकडे याच्यामध्ये ताई चोवीसशे नव्वद, पस्तीसशे नव्वद, पाच हजार, सहा हजार, आठ हजार, दहा हजार सगळी व्हेरायटी आहेत आपल्याकडे.
बर.
पण एक एक चांगला पॅटर्न आहे कमी रेंजमध्ये, प्रत्येक त्याच्या बजेटमध्ये बसणारा साडेतीन हजार रुपये म्हणून हे दाखवतोय. साडेतीन हजार रुपयाला तुम्हाला ब्लाऊज सहित ही साडी मिळेल. पूर्ण ब्लाऊज एकदम पूर्ण एकदम आरीवर्क आहे. हे बघा
बाहेर आरी वर्क करायला दिलं तर किती घेतात?
साडेतीन चार हजार रुपये घेतात.
हजार. हो, त्याच्यामध्ये पूर्ण साडी विथ ब्लाऊज मिळतोय.
हा आपण ही साडी देणार आहे साडेतीन हजारामध्ये, साडी सहित तुम्हाला मिळेल. आणि याच्यामध्ये भरपूर असं प्रत्येक पीसची डिझाईन वेगळी असती, कलर पाहिजे तसे आहेत, रेड पाहिजे रेड आहे, ब्ल्यू पाहिजे. आणि हे थोडा हेवीचा पॅटर्न आहे बघा. याच्यामध्ये काय केलं आहे, ब्लाऊजला सुद्धा असं थोडा झालर लावली आहे बघा सगळं, हा पायपिंगचा.
झालं पायपिंगच केले. हा
आणि याची किंमत जी आहे चार हजार नऊशे रुपये, साडेसहा हजाराची आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, पूर्ण साडीला पण असं तुम्हाला झालर दिसेल बघा,
हा पूर्ण
पूर्ण साडीला दोन्ही बाजूला तुम्हाला असं खाली झालर लावलेली आहे. आणि प्लेन साडी आहे आणि खूप नेसल्यावर खूप सुंदर दिसते. ब्लाऊजला सुद्धा बघा तुम्हाला हाताला बिताला येणार आहे असं, बॉर्डरला पण हे केलेलं आहे बघा. काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आहे आणि हे तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी बघायला मिळणार नाही, कारण हे सगळी मी हाताने बनवतो आणि हाताने सगळे हँडचं काम आहे.
हा हा
जास्त नाही ते एक दोन
सुंदर आहे.
याच्यामध्ये पण कलर मिळेल. हे एक व्हेरायटी दाखवली फक्त सॅम्पलसाठी की आपल्याकडे हा वस्तू मिळेल, बाकी याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन खूप आहे, तुम्हाला खूप बघायला मिळेल.
आपल्याकडे
आपण पैठणी आणलेली आहे, ब्लाऊजला आरी वर्क आहे,
हा
कलर दोनच आहे, एक रेड आणि ब्लू. म्हणून दोन कलर येतात.
फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला साडेतीन हजाराची पैठणी आहे. आणि पैठणीला असं स्टोन आहे, असं साधं नाही आहे.
स्टोन पण दिले. हा
आणि बॉर्डरला पण स्टोन येणार, पदराला पण स्टोन येणार.
हे बघा, प्लस ब्लाऊज जो आहे त्याचा पूर्ण एकदम वर्कने भरलेला आहे.
ब्लाऊज
हे बघा, साडेतीन हजाराची पैठणी आहे फक्त एकोणीसशे नव्वद रुपयाला. आणि याच्यामध्ये पाहिजे असलं तुम्हाला कलर अवेलेबल आहे
कॉम्बिनेशन पण बघा किती सुंदर
सगळं. हे बघा, जे पैठणीमध्ये लग्नामध्ये लागतं ते सगळं कलर मिळेल तुम्हाला.
सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
साडेतीन हजाराची आहे फक्त एकोणीसशे नव्वद रुपये. आणि याच्यामध्ये अजून तुम्हाला सेल्फ पैठणी पाहिजे, कॉन्ट्रास्ट पाहिजे, हलकी पाहिजे, भारी पाहिजे, सगळे अवेलेबल आहे.
खूप छान असं साड्यांचं सुंदर कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर इथे तुम्ही बघू शकता आता यांचं पॅकेजिंग चालू आहे. हे सर्व बॉक्स जे आहेत ते पॅक करून ते होलसेल रेटमध्ये, ज्या साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळतात सेम रेटला हे बॉक्स अगदी दुकानांमध्ये जातात. भरपूर अशा दुकानांमधल्या त्यांच्याकडे ऑर्डर्स असतात, सेम रेट आहे, त्यामुळे तुम्हालासुद्धा सेम रेटलाच मिळतात. पाहू शकता भरपूर हा स्टॉक त्यांचा असा बाहेरच्या ह्याच्यामध्ये जातो, शहरामध्ये जातो. हे बघा, हे खूप सारे असे बॉक्स आहेत, भरपूर स्टॉक त्यांचा. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर येऊन हा व्हिडिओ बघितल्यानंतर लवकरात लवकर येऊन याची खरेदी करायला या. आणि तुम्ही येणार असाल खरेदीला तर जो स्टॉक म्हणजे काही बऱ्याच जणांचे कमेंट असतात की स्टॉक संपलेला असतो किंवा ज्या साड्या बघितल्या त्या नाही आहेत वगैरे, तर तुम्ही जी व्हिडिओ टाकल्यानंतरचे जे दिवस असतात किंवा one month ago, two month ago असं बघून जा. आणि मेन म्हणजे ऑप्शन्स ठेवून जा तुम्ही तिथे गेल्यानंतर, त्यामुळे तुम्हाला हवी तशी साडी तिथे मिळेल. अशा सुंदर सुंदर साड्यांचे व्हिडिओज मी भरपूर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर भरपूर करा. आता सध्या लग्न सराईमुळे भरपूर लोकांची खरेदी चालू झालेली आहे, तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. द्वारकादासच्या सर्व शाखांमध्ये हा स्टॉक अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही ज्या सिटीमध्ये राहताय, जिथून तुम्ही व्हिडिओ बघताय तिथल्या जवळपासच्या द्वारकादासमध्ये नक्की व्हिजिट करा.